ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांसाठी 6,000 कोटींच्या प्रॉपर्टीचा लिलाव होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये आज दिली आहे. आज मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 3 वाजता ते बोलत होते. बीडच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने MPID Maharashtra संरक्षित ठेवीदार हित आर्थिक संस्थांमध्ये कायदा 1999 प्रस्ताव शासनाला पाठवला होता. या प्रकरणी MPIDच्या प्रस्तावास शासनाने मंजुरी दिली असून आतापर्यंत ज्ञानराधाच्या ज्या 80 स्थावर मालमत्ता ब्लॉक केल्या होत्या त्या आता MPID कायद्याअंतर्गत जप्त करून त्याचा लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात दिली आहे. पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार ही मालमत्ता 6,000 कोटी रुपयांची असून त्याचा लिलाव करून 1,100 कोटी रुपयांच्या ठेवी ठेवीदारांना परत करता येतील असेही फडणवीस यांनी सांगितले. MPID अंतर्गत मंजुरी मिळाल्याने ही कारवाई आता वेगाने करण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचा प्रश्न सभागृहात उपस्थित करून या प्रकरणी सरकारला प्रश्न विचारला. यावर मुख्यमंत्री अतिशय मुद्देसूद उत्तर दिल्याने ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना पैसे परत मिळण्याचा एक आशेचा किरण दिसला आहे. त्यामुळे ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांच्या 6,000 कोटीच्या प्रॉपर्टीचा हा लिलाव होणार आहे. यामध्ये 1,100 कोटी रुपयांच्या ठेवी परत मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. MPIDच्या कारवाईमुळे ह्या प्रकरणाला वेग आला आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणात 20,802 ठेवीदारांची 1,121 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचा अहवाल शासनाकडे गेला आहे. त्या अनुषंगाने बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेने MPID अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला होता. नेमका हाच मुद्दा उपस्थित करून माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी MPIDचा प्रस्ताव मंजूर केला आहे का असा प्रश्न उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री MPID प्रस्तावास मंजुरी दिल्याचे सभागृहामध्ये त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान MPID प्रस्तावास मंजुरी मिळाल्याने आता खऱ्या अर्थाने या कारवाईला वेग येणार असून मालमत्तेच्या लिलावासह त्यातून येणाऱ्या रकमेतून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याच्या अनुषंगाने हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत.
जो विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, ज्ञानराधाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात छोटे छोटे जे ठेवीदार आहेत या ठेवीदारांना त्यांची फसवणूक झाली आहे. जवळपास 1100 कोटी रुपयाची फसवणूक झाली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात छोट्या ठेवीदारांमध्ये आक्रोश देखील आहे आणि म्हणूनच जवळपास या 80 प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या आयडेंटिफाय केल्या होत्या. या संदर्भातला जो MPIDचा प्रस्ताव गुन्हे शाखेने पाठवला होता तो MPIDचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. आता त्या प्रस्तावामुळे या 80 ज्या काही प्रॉपर्टीज आपण ब्लॉक करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या आता जप्त करता येतील आणि MPIDच्या कायद्याप्रमाणे त्याचा लिलावही करता येईल. प्राथमिकदृष्ट्या पोलिसांचं मत असं आहे की या सगळ्या प्रॉपर्टीजची जी काही किंमत आहे ही 6000 कोटी रुपये आहे. त्याच्यामुळे 1100 कोटी रुपयाचा हा सगळा जो घोटाळा येतोय याच्यातल्या ठेवीदारांना आपल्याला ते पैसे परत करता येतील. आता MPIDची मान्यता मिळाल्यामुळे अधिक वेगानं ही कारवाई निश्चितपणे या ठिकाणी करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये देशातला एक कडक कायदा आपण तयार केला, MPDA नाही, महाराष्ट्र डिपॉझिटर्स प्रोटेक्शन ऍक्ट हा आपण कायदा तयार केला, ज्या कायद्यामुळे ठेवीदारांचं संरक्षण करणारा कायदा. या कायद्यामध्ये आपल्याला हा अधिकार मिळालेला आहे की अशा प्रकारचा गुन्हा घडल्यानंतर ठेवीदारांचे ठेवी परत करण्याच्या दृष्टीनं त्यांची संपत्ती आपल्याला जप्त करता येते. आपला अधिकारी त्याच्यात ग्रेड सांगितलेला आहे, त्या अधिकाऱ्याला नेमून आपल्याला त्याचा लिलाव करता येतो आणि लिलाव करून आपल्याला लोकांचे पैसे परत करता येतात. म्हणूनच जो काही सन्माननीय सदस्य प्रकाशदादांनी प्रोटेक्शन ऑफ डिपॉझिटर्स ऍक्ट लावा ही जी काही मागणी केली होती तो ऍक्ट आपण लागू केलेला आहे.